महाविकास आघाडीकडून हडपसरची जागा ही शिवसेनेला.
एकच जागा लढणार आहे कोणाची?
फायनल कोथरूडची स्टेटमेंट करताय म्हणून.
हो, मी स्टेटमेंट करते आणि मी माझ्या पक्षाशी हे व्यवस्थित बोलल्या, अर्थात पक्षातली उमेदवारी कोणाला द्यायची या संबंधाने सन्मान्य पक्षप्रमुख उमेदवारांची यादी जाहीर करतील. मात्र हडपसरची जी जागा आहे ही जागा ही शिवसेनेची जागा आहे. शिवसेनेसाठी ती जागा सोडण्याचं महाविकास आघाडीने कबूल केलं होते. चांगली गोष्ट आहे. कदाचित अजमेरला जाऊन हिंदुत्ववाद्यांचं सरकार यावं यासाठी त्यांनी अजमेरच्या दर्गा शरीफला त्यांनी कदाचित प्रार्थना केली असेल असू शकते.
महाविकास आघाडीची महत्वाची बैठक मुंबईत पार पडली आहे. जागा वाटपाबाबत आज निर्णय होण्याची शक्यता. शिवसेनेची काय रणनीती उद्धव बाळासाहेब
रणनीती सांगितली जात नाही भैया.
जागेच
नाही, रणनीती कशी सांगायची? ती रणनीती आहे म्हणूनच ती क्लोज राहणार आहे. आणि जागा वाटपाच्या संबंधाने आमच्यामध्ये काहीच मनमुटाव नाही. जवळपास सगळ्या जागा आता क्लिअर होत आलेल्या आहेत. पुण्यातलीही हडपसरची जागा आता क्लिअर झालेली आहे. आता ज्या जागा राहिलेल्या आहेत त्या एक 15 ते 18 जागांच्या संबंधाने, 15 ते 18 जागांच्या संदर्भाने आता फक्त चर्चा उरलेली आहे. त्या 15 ते 18 जागा, त्यामध्ये मुंबईची कुलाबा शिवडीची जागा असेल, श्रीगोंदा की पारनेर अशी एक परिस्थिती आहे, तिकडे मुखेडची जागा, त्यानंतर धाराशिव मधली तुळजापूर की औसा या जागेच्या संदर्भाने, अशा ज्या काही एक 15 ते 18 जागा आहेत त्या 15 ते 18 जागांपैकी माझ्या माहितीप्रमाणे एक 7 ते 9 जागा या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब आणि शिवसेना यांच्यातली चर्चा आणि उर्वरित जागांमध्ये काँग्रेस आणि शिवसेना किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी ती चर्चा आहे.
हडपसरबद्दल काय
हडपसरचं काय झालं? हडपसरबद्दल
काय निर्णय झाला?
<laughs> sushma andhare महाविकास आघाडीच्या 288 उमेदवारांच्यासाठी लढणार आहेत सगळीकडे.
हडपसरचं काय?
हडपसर बाबत काय
हडपसर काय झालं?
हडपसरची जागा शिवसेनेची जागा आहे, महादेव बाबर लढवणार आहे.
आणि कधी ठरलं का महाविकास आघाडीमध्ये ठरलंय का?
अजून काही? महाविकास आघाडीकडून हडपसरची जागा ही शिवसेनेला.
एकच जागा लढणार आहे कोणाची?
फायनल कोथरूडची स्टेटमेंट करताय म्हणून.
हो, मी स्टेटमेंट करते आणि मी माझ्या पक्षाशी हे व्यवस्थित बोलल्या, अर्थात पक्षातली उमेदवारी कोणाला द्यायची या संबंधाने सन्मान्य पक्षप्रमुख उमेदवारांची यादी जाहीर करतील. मात्र हडपसरची जी जागा आहे ही जागा ही शिवसेनेची जागा आहे. शिवसेनेसाठी ती जागा सोडण्याचं महाविकास आघाडीने कबूल केलं.
एक जागा लढणार आहे फक्त तुम्ही, एकच जागा लढणार.
हडपसर झालं, दुसरं कोथरूड.
नाही नाही नाही, आम्ही 3 जागांची मागणी केली आहे, त्याच्यावर अजूनही ठाम आहोत. आता कोथरूड आणि वडगाव शेरी अशा 2 जागा राहिलेल्या आहेत. सो त्या संबंधाने पण चर्चा चालू आहे आणि तशीच चर्चा तिकडे श्रीगोंदा आणि पारनेरच्या संबंधाने चालू आहे.
एवढं सांगितलंय तुम्हाला, जागा पण सांगून द्यायला की शिवसेना किती जागा लढणार आहे महाविकास आघाडीमध्ये? आकडा किती
नाही, एक लक्षात घ्या, 96 96 96चा ढोबळमानाने असणारा फॉर्म्युला आहे, ढोबळमानाने असणारा, परंतु विदिन पार्टी काही शेअरिंग आहे. उदाहरणार्थ शेतकरी कामगार पक्षाला द्यायच्या ज्या जागा आहेत या जागा विदिन पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या कोट्यात असतील का? कम्युनिस्ट पार्टीच्या ज्या जागा आहेत किंवा समाजवाद्यांच्यासाठीची काही जागा ठेवलेल्या आहेत का? अजून काही रिपब्लिकन पार्टीचा काही कोटा आहे का? तर हा विदिन पार्टी सीट शेअरिंग जो आहे तो अजून क्लिअर झालेला नाही.
काही दीपक केसरकर म्हणतायत महाविकास आघाडीचं जर सत्ता आली तर काँग्रेसचाच मुख्यमंत्री नक्कीच असणार.
मला काय म्हणायचंय, आमच्यात काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल का राष्ट्रवादीचा होईल का शिवसेनेचा होईल?
म्हणजे त्यांना सांगायचं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार नाही.
इतकी चांगली म्हण आहे माझ्याकडे, इतकी चांगली म्हण आहे, फक्त ती माध्यमांच्या समोर वापरावी का नाही एवढाच प्रश्न आहे. तुम्हाला एकट्याला सांगते मी.
राज ठाकरे म्हणतात की महाराष्ट्रात सध्या सर्कस झालेली आहे, अनेक जण जाळ्यावर उड्या मारतायत, कोणी काय काय पद्धतीने बोलते, म्हणजे नाव न घेता त्यांनी थेट संजय राऊतांना पण बोललेलं आहे, त्या पद्धतीने सध्या भाषा वापरली जाते.
मी पुन्हा तेच सांगेन, योद्धा जेव्हा शरण येत नाही तेव्हा त्याला बदनाम केले जाते. संजय राऊत साहेबांची धास्ती ज्या भल्या भल्यांना आहे ते राऊत साहेबांच्या संबंधाने असं स्टेटमेंट करत राहतात. परंतु आम्हाला आनंद आहे की महाविकास आघाडीमध्ये आमची बाजू खमकेपणाने मांडणारे राऊत साहेब आहेत आणि ते योग्य त्या दिशेने त्यांची जी एकूण शब्दफेक आहे ती करत आहेत. त्यामुळे मला त्याच्यात ते फार गैर असं वाटत.
जागा वाटप झाली
जागा वाटप उद्या एक महत्वाची बैठक होतीये, पण उद्याची बैठक ही महाविकास आघाडीच्या लोकांच्या सोबतची बैठक आहे का हे मला अजून सांगता येणार नाही. परंतु जे सर्वे आहेत, विदिन पार्टीचे जे सर्वे आहेत ते जवळपास 7 आणि 8 म्हणजे आज आणि उद्यापर्यंत कंप्लीट झालेले असणार आहेत आणि त्या सर्वेच्या अनुषंगाने पुन्हा एकदा त्या जागांचा गोषवारा मांडला जाईल आणि त्याच्यावर पुन्हा म्हणजे काही ठिकाणी कदाचित असं असू शकतं की एखादी जी जागा आहे ती जागा जरी समजा शिवसेनेची आहे पण उमेदवार तिकडे काँग्रेसचा बलशाली आहे किंवा जागा काँग्रेसची आहे उमेदवार शिवसेनेचा बलशाली आहे, तर अशा वेळेला एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग होऊ शकतं. जसं की वडगाव शेरीची जागा जरी राष्ट्रवादी काँग्रेस सांगत असली तरी उमेदवार शिवसेनेचा जर बलशाली असेल तर तीही जागा कदाचित सुटू शकते, असं होऊ शकतं.
ताई, नीलम गोऱ्हेंनी काल वक्तव्य केलं की येत्या काही वेळात मोठी ब्रेकिंग न्यूज देणार आहे, पत्रकारांनी अलर्ट राहा. तुम्हाला काय वाटते, काय मोठी ब्रेकिंग न्यूज असेल?
ब्रेकिंग न्यूज ही असेल की आपल्या एरियामध्ये एकही नगरसेवक निवडून आणू न शकलेल्या नीलम गोऱ्हे या कदाचित लोकांमधून निवडून येण्यासाठी विधानसभा स्वतःचा मतदारसंघ सांगणार असते.
त्याच्यापेक्षा ब्रेकिंग काय असू शकतं त्यांच्याकडून? त्यांनी स्वतःला आजमावून बघितलं पाहिजे ना की किती लोक त्यांना मत देतात.
तुम्हाला वाटतं का त्यांनी लढावं?
ताई,
जनतेतून
त्यांनी बिलकुल लढावं आणि एकनाथ शिंदेची लाडकी बहीण म्हणून एकनाथ शिंदेनी त्यांना एक जागा देऊन बघावंच बघावंच की नीलम गोरेंची लोकांमधली पत किती आहे.
ताई.
हे मी ऑन रेकॉर्ड सांगते. नीलम गोरेंची लोकांमधली पत किती आहे हे नीलम गोरेंनीही आजमावून बघावं आणि आपली लाडकी बहीण म्हणून त्यांना तिकीट देऊन एकनाथ शिंदेनी सुद्धा आजमावून बघावं.
कुर्ल्यातून तुम्हाला उमेदवारी मिळणार अशी चर्चा आहे, तर काय चर्चा झाली आहे? किमान प्राथमिक चर्चा.
कुर्ल्याची जागा ही, ऐका, कुर्ल्याची जागा ही राखीवची जागा आहे. कुर्ला असेल, अंबरनाथ असेल, अशा राखीव जागांवरून माझ्याबद्दल जेव्हा चर्चा होते तेव्हा आंबेडकरी चळवळीत मी ज्या डेडिकेशनने काम केलेलं आहे त्या डेडिकेशनचा मला आनंद आणि अभिमान वाटतो. मात्र मी जरी चळवळीत डेडिकेशनने काम केलं असलं तरी मी राखीव प्रवर्गात येत नाही, मी खुल्या प्रवर्गात येते. त्यामुळे कुठल्याही राखीव जागेमधून माझ्या नावाची चर्चा ही अशक्य आहे.